चालताना त्यांच्या अंगावर धूळ उडाल्याच्या कारणावरून तरुणाच्या डोक्यात बिअरच्या काचेच्या बाटल्या मारून गंभीर जखमी केले. याबाबत गौरव शरद भालेराव, वयवर्ष 22, राहणार हनुमान मंदिराजवळ सुतारवाडी यांनी चतुशृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी जय नितीन शिंदे राहणार विठ्ठल नगर पाषाण, विजय दशरथ मंजुळकर राहणार वडारवारी, आकाश उर्फ कल्लू उर्फ ए के कांबळे राहणार अमराई भगवतीनगर कोकाटे चाळ पाषाण आणि रियाज शेख राहणार पाषाण यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. ही घटना पाषाणमधील भगवती नगर इथं गुरुवारी रात्री 10:30 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व त्याचे मित्र थांबले असताना आरोपी तिथं आले. फिर्यादी यांनी चालताना त्यांच्या अंगावर धूळ उडाल्याच्या कारणावरून एके कांबळे याने त्याला मारा असं म्हणताच आरोपींनी त्यांना बियरच्या काचेच्या बाटल्या फिर्यादी यांच्या डोक्यात व उजव्या हाताच्या करंगळीवर मारून जखमी केलं. पोलीस हवालदार कदम तपास करत आहेत.